नमस्कार, Janata news या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हास्तरीय स्काऊट गाईड मेळाव्यामध्ये जिल्हा परिषद प्रशाला खंडाळ्याचे उत्कृष्ट कामगिरी. राज्य स्काऊट गाईड परिषद महाराष्ट्र यांच्यातर्फे दहेगाव भोर तालुका वैजापूर या ठिकाणी स्काऊट गाईड पथकाचे दिनांक 17 ते 19 जानेवारीपर्यंत मेळावा घेण्यात आला. त्यामध्ये जिल्हा परिषद प्रशाला खंडाळ्याचे 16 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्या ठिकाणी स्वच्छता करणे, राव त्याची सजावट करणे, विविध कार्यक्रम सादर करणे अशा प्रकारचे कृती केल्या व 3 दिवसामध्ये खरी कमाई स्वावलंबन असे धडे त्यांनी गिरवले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकारी अश्विनी लाटकर मॅडम, आप्पासाहेब पाटील स्वर्गवासी दादासाहेब पाटील महाविद्यालय दहेगावचे सचिव व जिल्हा स्काऊट गाईड अधिकारी श्रीमती प्रिया आधाने मॅडम व मॅडमांच्या हस्ते विद्यार्थ्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. यासाठी अशोक दारुंटे, भास्कर घायवट, विक्रम पठारे या शिक्षकांनी मेहनत घेतली. जनता न्यूजसाठी दिग्विजय पवार.